नमस्कार, मी अदिती तरडे. महानगरातील घडामोडींचा घेऊया वेगवान आढावा. जेजुरीत सोमवती यात्रा आणि शेवटचा श्रावणी सोमवार असल्याने लाखो भाविक दर्शनासाठी पोहोचलेत. येळकोट येळकोट जय मल्हारच्या जयघोषात जेजुरी गड अक्षरशः दुमदुमून गेलाय. सोमवती अमावस्येनिमित्त श्री खंडेराया कऱ्हा नदीच्या पात्रात शाही स्नान दुपारी पार पडलं. रात्रीपासूनच भाविकांनी गर्दी केली आहे. सोमवती यात्रेनिमित्त जेजुरी गडावर दिवसभरात अनेक कार्यक्रम पार पडले. जेजुरी देवस्थान ट्रस्ट विश्वस्त मंगेश घोणे यांनी ही माहिती दिली आहे. जेजुरी देवस्थानच्या विश्वस्तांकडून मल्हारगडाचा अवमान झाल्याचा आरोप करण्यात आलाय. सोमवती अमावस्येनिमित्त पालखी सोहळ्याच्या वेळी साक्षीविनायक गणपती कठड्यावर उभे राहिल्यामुळे विश्वस्तांवर जेजुरीकर नाराज झालेत. विश्वस्त राजेंद्र खेडेकर यांच्यावर भाविकांनी नाराजी व्यक्त केल्यानंतर विश्वस्तांनी माफी मागितली आहे. अमरावतीच्या मेळघाट परिसरात मुसळधार पाऊस बरसलाय. नंदू भुसुम शेतातील सोलर पंपासह सोयाबीन पीक वाहून गेलंय. मेळघाट परिसरातील राहू शेतशिवारातील घटना समोर येते. शेतकऱ्यांनी नुकसान भरपाईची मागणी केली आहे. देशाच्या राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू या सोमवारी कोल्हापूर दौऱ्यावर आहेत. त्यांनी 3.5 शक्तिपीठांपैकी एक असलेल्या श्री करवीर निवासिनी अंबाबाईचं दर्शन घेतलं. यावेळी जिल्हाधिकारी तथा पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समितीचे अध्यक्ष अमोल येडगे, सचिव शिवराज नाईकवाडे, व्यवस्थापक महादेव दिंडे यांनी राष्ट्रपतींचं स्वागत केलं. राष्ट्रपती तब्बल 45 मिनिटं अंबाबाई मंदिरात होत्या. या दरम्यान त्यांनी कुंकुमार्चन आणि देवीची विधिवत पूजा देखील केली आहे. या दरम्यान सर्वसामान्य भाविकांना देवीचं दर्शन बंद ठेवण्यात आलं होतं, तर परिसरात चोख पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. पुण्यात रस्ते विकास महामंडळाच्या निर्णयाच्या विरोधात काँग्रेसचं तीव्र निषेध आंदोलन करण्यात आलंय. पुण्यात रस्ते विकास महामंडळाने ससून हॉस्पिटल समोरील प्रशस्त जागा खासगी बिल्डरच्या घशात घालण्याचा घाट घातलाय. निधी उभारणीच्या नावाखाली केवळ 70-80 कोटी रुपयांच्या बदल्यात ही जागा 90 वर्षांसाठी भाडेतत्वावर देण्यात येणार आहे. ही गंभीर बाब असल्याने काँग्रेसकडून MSRDC office कार्यालयासमोर निषेध आंदोलन करण्यात आलंय. नोटांचा हार घालत कवडीमोल भावाने जमिनी दिल्याने काँग्रेसने अधिकाऱ्यांना कवड्या भेटी दिल्या.
शेतकऱ्यांसाठी बैलपोळा हा अत्यंत महत्त्वाचा सण आहे. बैलपोळा म्हणजे बैलाप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा सण. अमरावती कारागृहात शेती करण्यात येते. अमरावती जिल्हा मध्यवर्ती कारागृहात बैलपोळा सणही मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी बैलांना या ठिकाणच्या कैद्यांनी सजवण्यात आलं, त्यांना नैवेद्य सुद्धा दाखवण्यात आला. कारागृहाच्या शेती कृषी अधिकारी प्रतिभा वेरुळकर यांनी यावेळी बैलांची पूजा केली. बैलांना बैलपोळ्याप्रमाणे तोरणाखाली उभं करण्यात आलं. यावेळी कैद्यांनी वाजत गाजत मोठ्या प्रमाणावर बैलपोळा साजरा केला. श्रावण मास निमित्ताने अमरावतीच्या दर्यापूर येथे सर्वात मोठ्या कावड यात्रेचं आयोजन करण्यात आलं. नागपूर ते दर्यापूरपर्यंत कावड यात्रा निघाली. कावड यात्रेचं विविध राजकीय नेत्यांच्या हस्ते पूजन करण्यात आलं. नवनीत राणासह माजी आमदार अभिजित अडसूळ, गुणवंत देवपारे यांची उपस्थिती यावेळी होती. कन्नड तालुक्यात सर्वत्र मुसळधार पावसाने हजेरी लावली असून सतत पावसामुळे नदीनाले ओढे दुथडी भरून वाहत आहेत. नदीला महापुराचं स्वरूप निर्माण झालं असून यामुळे अनेक ठिकाणी गावांचा संपर्क तुटलाय. काही ठिकाणी पुलावरून पाणी वाहत असल्याने वाहतूक ठप्प झाली आहे. दिगाव, खेडी, वाकद, नाचनवेल या परिसरातील नदी नाल्यांना मोठा पूर आला असून नदीचे पाणी गावात शिरण्यास सुरुवात झाली आहे. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया हा जयघोष आता हळूहळू कानावर पडू लागलाय. गणेशोत्सवाला अवघे काही दिवस शिल्लक राहिले असून सर्वत्र लाडक्या बाप्पाच्या आगमनाची जोरदार तयारी पाहायला मिळते. वरळीतही वरळी डेअरीचा राजाचं मोठ्या उत्साहात आगमन झालंय. मोठ्या संख्येने भक्तगण इथे उपस्थित होते. वरळीतील सर्वात उंच मूर्ती म्हणून वरळीच्या डेअरीचा राजाची ख्याती आहे. छत्रपती संभाजीनगरच्या बालानगरमध्ये घराची भिंत कोसळून तिघेजण गंभीर जखमी झाले आहेत. जखमींना उपचारासाठी तातडीने छत्रपती संभाजीनगर येथील ग्रामीण रुग्णालयामध्ये हलवण्यात आलंय. पैठण तालुक्यात रविवारपासून संततधार पाऊस पडतोय, त्यामुळे शेतकऱ्यांचं नुकसानही झालंय. नाशिकमधील काश्यपी धरणग्रस्तांनी रास्ता रोको आंदोलन केलंय. नाशिक हर्सुल मार्गावर रास्ता रोको आंदोलन करण्यात आलंय. धरणग्रस्तांचं पुनर्वसन होत नसल्याने नागरिक आक्रमक झालेत. काश्यपी धरणात जवळपास 500 लोकांचं जमीन गेलेले आहेत, मात्र 10 ते 15 कुटुंबांचं पुनर्वसन झाल्याचा आरोप करण्यात येतोय. पुण्यातील भूमिगत स्वारगेट मेट्रो स्टेशनचं काम अंतिम टप्प्यात आलंय. कामाची पाहणी आणि आढावा घेण्यासाठी केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ पोहोचले होते. लवकरच पुणेकरांना स्वारगेटपर्यंत मेट्रोने प्रवास करता येणार आहे.
गणपतीसाठी कोकणात जाण्यासाठी चाकरमान्यांचा एसटीला उदंड प्रतिसाद मिळतोय. मुंबई, ठाणे आणि पालघर विभागातून कोकणात जाणाऱ्या चाकरमान्यांनी पसंती एसटीला दिली आहे. आरक्षणासह एकूण 4953 जादा बसेस आतापर्यंत फुल झाल्या आहेत. एसटी महामंडळाने 3 सप्टेंबर ते 7 सप्टेंबर दरम्यान 5000 जादा बसेस उपलब्ध करून देण्याचं नियोजन केलंय. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील नद्या जोरदार पावसाने दुथडी भरून वाहू लागल्या आहेत. तर रविवारी मध्यरात्री जोरदार पाऊस झालाय, त्यामुळे गल्हाटी, सोना, दुधना नदीकाठच्या गावांमध्ये पाणी शिरलंय. अनेक शेतकऱ्यांची शेती खरडून गेली आहे. यामुळे तातडीने प्रशासनाने घटनास्थळी दाखल होऊन नुकसानग्रस्त शेतकऱ्यांचे पंचनामे केले आहेत आणि आर्थिक मदत त्यांना करण्यात येणार आहे अशी मागणी शेतकऱ्यांकडून करण्यात येते आहे. लालबाग परिसरात एक भीषण दुर्घटना घडली आहे. बस चालकाशी हुज्जत घालत एका दारुड्याने बसचं स्टीअरिंग हिसकावल्याने अपघात झालाय. चालकाचे बसवरील नियंत्रण सुटून 4 ते 5 गाड्यांना ठोकरलं गेलंय. गणेशोत्सवात देखावे पाहायला आणि गणपतीच्या दर्शनासाठी येणाऱ्या महिला आणि तरुणींची छेड काढून त्रास देणाऱ्या रोड रोमियोंची छायाचित्रे भर चौकात प्रसिद्ध करण्याचा निर्णय Pune पोलिसांनी घेतलाय. वाढत्या गुन्हेगारीवर आळा घालण्यासाठी Pune पोलिसांनी ही शक्कल लढवली आहे. रोड रोमियोंची परेड देखील यावेळी घेतली जाणार आहे.